मी गोपाळ यशवंत जाधव, भारतीय वायुसेना निवृत्त. मी भारतीय जवान किसान पार्टी या पक्षातून माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार आहे आणि माझ्या पक्षाचं किंवा माझं निवडणूक चिन्ह आहे गिफ्ट बॉक्स.
बरं, जवान जे आहेत, रिटायर्ड जे जवान आहेत, ते देशामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे आणि तुमच्या पक्षाकडनंही पूर्ण देशामध्ये उमेदवार उभे केले आहेत. तुम्ही हा मार्ग का निवडला?
जवानाने राजनीतीमध्ये येण्याचा हे एक सुगम म्हणजे हा एक पर्यायी व्यवस्था आपण निर्माण करण्यासाठी आत्ताचे सध्याचे जे ते 2-3 बलाढ्य पक्ष आहेत, ह्याच पक्षातून आपल्या देशाच्या राजनीतीचा आणि संविधानिक याचा आपण पूर्णपणे त्याचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि वरचेवर देशामध्ये राजनीतिक अराजकता वाढत चाललेली आहे. ही अराजकता संपवून देशामध्ये एक चांगली व्यवस्थित सिस्टम आपण सर्व हिताची निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हे भारतीय जवान हे सीमेवरती देशाचं रक्षण करत असतात. त्याचबरोबर भारतीय किसान हे बांधावरती आपल्या सर्व लोकांच्या हिताचं पोट भरण्यासाठी ते कष्ट करत असतात. भारतीय जवान हा शेतकऱ्याचाच मुलगा आहे. भारतीय सीमेवरतीच सीमेचे रक्षण करत असताना ह्या लोकांनी जे काय आजकालच्या ज्या अराजकतामुळे हे दोन पक्ष किंवा दोन घटक, समाजातील घटक हे वंचित आणि शोषित राहिलेले आहेत. ह्याच दोन घटकांना किंवा इतर समाजातील विकर सेक्शन्सला किंवा इतर घटकांना आपण न्याय देण्यासाठी सिस्टममध्ये चांगल्या प्रकारचे बदल घडवून आणण्यासाठी आणि आपल्याला संविधानाने दिलेल्या हक्काचा आपल्याला पुरेपूर फायदा करून देण्यासाठी आम्ही सैनिकांनी एक चंग बांधलेला आहे किंवा एक प्रतिज्ञा निर्माण केलेली आहे. या प्रतिज्ञेच्या प्रेरणेतून आम्ही देशभरामध्ये 543 उमेदवार हे आम्ही पूर्ण भारतामध्ये उभे केलेले आहेत. लोकसभेच्या ह्याच्यातून आम्ही ही एक आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून ही एक खूप मोठी कामगिरी आहे. ही कामगिरी प्रयत्न पूर्ण करण्यासाठी आम्ही देशातून 543 उमेदवारांना आम्ही खडे केलेले आहे, उभे केलेले आहे.
बरं, तुमचा अजेंडा काय आहे आणि मतदारांना कुठले कुठले आश्वासन तुम्ही दिले आहेत?
आमचा अजेंडा मुख्यत्वे म्हणजे भारतामध्ये जी अराजकता चालत आलेली आहे किंवा आता सध्या जी हुकुमशाहीचे जे वातावरण आहे, ही हुकुमशाहीच्या वातावरणाला आपण कमी करून किंवा ह्याला संपवून आपल्या सर्व हिताचे संविधानातून आपल्याला जे काही अधिकार मिळालेले आहेत ह्या सर्व अधिकाराचं आपलं रक्षण करण्यासाठी आपण भारतीय जवान किसान पार्टीची स्थापना केलेली आहे. ह्या भारतीय जवान किसान पार्टीचा मुख्य अजेंडा म्हणजे ही भारतातील अराजकता आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी आणि मातृभूमीच्या सेवेसाठी परत एकदा भारतीय जवान आणि किसान हे दोन्हीसुद्धा सरसावलेले आहेत. ह्याच्यातून आपण जे जे आपण समाजाला चांगलं देऊ शकतो किंवा जे जे समाजामधून आपण चांगल्या गोष्टींना किंवा इतर सगळ्या गोष्टींना आपण प्रेरणा देऊ शकतो. ह्याच्यातला पहिला अजेंडा म्हणजे आजकाल आपण बघतोय कितीतरी कोटी कोर्ट केसेस आपल्या भारतामध्ये पेंडिंग आहेत. ह्या भारतामध्ये पेंडिंग असलेल्या केसेसना लवकरात लवकर संपुष्टात आणून जनतेला लवकरात लवकर व तात्काळ न्याय कसा मिळेल या प्रकारची व्यवस्था आपण निर्माण करणार आहोत. त्याचबरोबर स्त्रियांना सन्मान, युवकांना रोजगार आणि नेशन वाईड आपल्याला एक पूर्णपणे एक समांतर शिक्षा प्रणाली आपल्याला राबवायची आहे. ह्या समांतर शिक्षण प्रणालीमध्ये सगळ्यांच्या मुलांना, मजुरापासून ते पंतप्रधानापर्यंतच्या मुलांना एकसारखी शिक्षा मिळायला हवी आणि त्या मार्गातून आपण शिक्षा प्रणालीमध्ये जे योग्य ते बदल करून ही राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बरं, तुम्ही तुमच्या अजेंड्यामध्ये एक देश एक शिक्षा नीती असा घोषणा दिली आहे, परंतु जी नवीन शिक्षा नीती आली आहे, मोदी सरकारने जी इंट्रोड्यूस केली आहे, तेही तशीच आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित आहे की आजकाल भारत सरकारने जे काही शिक्षानीतीमध्ये जे काही बदल घडवून आणलेत किंवा त्यांनी पूर्णपणे प्रायव्हेटायझेशन हा एक इश्यू मुद्दा तिथे त्यांनी मांडलेला आहे. शिक्षानीतीला प्रायव्हेटायझेशन करण्याच्या ऐवजी आपण सरकारी शाळांमध्येच ह्या प्रकारची सिलेबस किंवा ह्या प्रकारची शिक्षणनीती आपण राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्या गोरगरिबांच्या मुलांना व समाजातील सूचित, वंचित किंवा मजुरांच्या मुलांना सुद्धा आपल्याला सेम प्रकारची शिक्षा देता यावी आणि स्वस्त शिक्षा देता यावी या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. आजकाल काय होतं आहे, भारत सरकारने किंवा राज्य सरकारने सगळ्या शिक्षण संस्थांचं प्रायव्हेटायझेशन करून त्यामध्ये बाजारीकरण हा एक मुद्दा महत्त्वाचा उपलब्ध केलेला आहे. हा बाजारीकरणाचा जो प्रश्न आहे, हे जोपर्यंत आपण स्वतः गव्हर्नमेंट ह्यामध्ये लक्ष घालत नाही किंवा गव्हर्नमेंटच्या मार्फत ह्या शिक्षण संस्था चालत नाही, तोपर्यंत ह्या बाजारीकरणाला आपण थांबवू शकणार नाही. किंवा बाजारीकरण जर होत असेल तर त्याचं कंट्रोल आपल्या गव्हर्नमेंटनेच चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. नसेल तर मग ही शिक्षण संस्थेमधली जी दरी आहे, एकाकडे उंच आणि एकाकडे गड्डा, या दोन ज्या गोष्टी आहेत त्याला आपण संपुष्टात आणून कुठेतरी कॉमन प्लॅटफॉर्ममध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
बरं, माढ्यामध्ये जे आहे हे दोन परिवाराची सत्ता हमेशा राहिली आहे, निंबाळकर आणि मोहिते परिवाराची आणि पाटील परिवाराची. तरी पण माढ्यामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून असं काही फारसं डेव्हलपमेंट झालं नाही.
हो.
इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असो, शैक्षणिक डेव्हलपमेंट असो किंवा मग रेल्वेची कनेक्टिव्हिटी असो, हे सगळे तुम्ही प्रश्न कसे हाताळणार आहात?
हे प्रश्न हाताळताना आम्ही फक्त पहिल्यांदा आपण डेव्हलपमेंट प्लॅन काय आहे, एखाद्या अविकसित क्षेत्राचा आपल्याला जर डेव्हलपमेंट करायचे असेल त्याचा एक सार्वजनिक सर्वसमितीने एक त्याचा एक सर्वे करून ॲनालिटिकल डाटा कलेक्ट करून त्या ठिकाणच्या जे काही कमतरता आहे किंवा त्या ठिकाणचे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत अशा प्रश्नावरती आपण विचारवंताचे मतं घेऊन आणि त्यामध्ये आपण काही कशा प्रकारचे प्रोग्राम्स राबवू शकतो, हे प्रोग्राम्स आपण किती पटीने आणि कशा प्रकारे त्यामध्ये सरकारी सहभाग किती असेल आणि प्रायव्हेटचा सहभाग किती असेल, ह्या सर्व गोष्टीचा आपण विचारपूर्वक आणि अनालिटिकल अभ्यास करून त्याच्यामध्ये जे काही आपल्याला लागेल, गव्हर्नमेंटकडून ज्या काही अपेक्षित गोष्टी असतील किंवा स्थानिक लोकांचे जे काही प्रश्न असतील, स्थानिक लोकांचे जे काही समस्या असतील, ह्याला प्राधान्य देऊन त्यांच्या सहभागातून, त्यांच्या विचारातून आपण ह्या सगळ्या योजना राबवणार आहोत. स्थानिक प्रश्नाचा विचार केला तर पहिला स्थानिक लोकांच्या काय प्रश्नाचा, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर इंडस्ट्रीचा प्रश्न असेल किंवा एखाद्या डेव्हलपमेंट किंवा ह्या MIDC वगैरे असे प्रोजेक्ट आणण्याचा प्रश्न असेल तर इथल्या लोकांचं आपण मत पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न हा माढा तालुक्यात किंवा माढा मतदारसंघामध्ये हा एक ज्वलंत प्रश्न आहे. ह्या माढा तालुक्यातील 7 तालुक्यापैकी 3 तालुक्यामध्ये पाण्याचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. हा ज्वलंत प्रश्न
बरं, माढ्यामध्ये जे आहे हे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. इथे उजनीसारखं मोठं धरण असताना सुद्धा इथे नेहमी संकटकालीन परिस्थिती असते, पाण्याची भीषण समस्या असते. केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री शरद पवार साहेब बराच काळ याचं नेतृत्व केलं आहे माढ्याचं, केंद्रात मंत्री होते, तरी पण इथली जी शेतकऱ्यांची स्थिती आहे ती फारशी काही समाधानकारक नाही आहे. तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार?
आता ह्या बाबतीत पाण्याच्या बाबतीत जर आपल्याला विचार करायचा असेल, अनेक लोकांनी अनेक अनेक नारे दिले, अनेक पक्षाने अनेक वेळा काही काही गोष्टी बऱ्याचशा सांगितल्या, पण तसा तसा प्रयत्न मात्र केला गेला नाही. हे प्रयत्न ह्या नीतीतून पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या नीतीतून आपण कार्य केलं पाहिजे. हे कार्य करताना आपल्याला अनेक प्रश्न किंवा अनेक समस्या येऊ शकतात. स्थानिक लोकांचा सहभाग आणि गव्हर्नमेंटच्या त्याला पाठबळ ह्या दोन्ही गोष्टीतून आपण ह्या पाण्याच्या प्रश्नाला वाचा फोडू शकतो किंवा हा प्रश्न आपण मिटवू शकतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या जो विचाराधीन आहे, जसे अटल बिहारी वाजपेयींचा जो एक स्वप्न होतं की भारतातल्या सर्व नद्या जर आपण एकत्रित जोडल्या, एकमेकाला जोडल्या, तर हे प्रश्न आपण एक फक्त ब्रह्मपुत्रा नदी जर आपण आपल्या भारतामध्ये एक एक अनेक नद्यांना जोडली गेली तर संपूर्ण भारतामधला पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. आणि हे काम करत असताना वाजपेयीजी साहेबांचं जे काही आपलं स्वप्न होतं ते स्वप्न आपण साकार करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सध्याच्या परिस्थितीला भारताभरामध्ये रस्त्यांचे जाळं जसं विणलं गेलं आहे तेच जाळं आपण पाण्याच्या नद्या जोडून ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल.
बरं, तुम्ही घोषणापत्रामध्ये पेट्रोल डिझेलवरती याच्यावरती 20 ते 30% कपात करू असं म्हटलं आहे.
हो,
आंतरराष्ट्रीय बॅरल जे आहे त्याचं क्रूड ऑइलचं जे प्राइझिंग आहे ते हमेशा कमी होते आहे आणि जे भारतामध्ये 50 ते 60 किंवा 70 रुपयाला पेट्रोल डिझेल मिळाला पाहिजे ते 100च्या वर गेलं आहे. तुम्ही हा कसा प्रश्न सोडवणार आणि हा सोडवण्यासाठी तुमचं काय नियोजन आहे?
हे प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचा मुद्दामध्ये असा आहे, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बॅरलचा किंवा कच्च्या तेलाचा भाव कुठलाही असला तरी आपले जे GSTच्या कराच्या मार्फतमध्ये, कराच्या माध्यमातून आपण जे टॅक्स गोळा करतोय, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यांचे जे अवाढव्य टॅक्स जर आपण माफक त्याच्यामध्ये जर कमी केले तर आपल्याला कमीत कमी 65 रुपये डिझेल आणि 75 रुपये पेट्रोल ह्या दामाने आमचं ॲनालिसिस केलेल्या डाटा किंवा आमच्या फिगर सांगतात. ते जर आपण ॲनालिसिस करून जर वर्कआउट केलं तर 65 रुपये लिटरने डिझेल आपल्याला मिळू शकतं आणि 75 रुपये लिटर पेट्रोल आपल्याला मिळू शकतं.
बरं, जो GST जो आहे अदानी अंबानीला द्यावा लागतो, तोच GST गरीब माणसाला द्यावा लागतं.
हो.
GSTमध्ये समतोल आणायसाठी किंवा GSTमध्ये एक पॅरलल अकाउंटेबिलिटी आणायसाठी तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
वन नेशन वन टॅक्स हे एक याच्यावरती मुख्य सोल्युशन आहे. पूर्ण भारतामध्ये आज अनेक अनेक प्रकारचे जे GSTचे आपल्याला लादले जातात किंवा सामान्य माणसावरती जे GSTचे कर आहे, आपण एक वस्तू उगवण्यापासून किंवा एक वस्तू आपण प्रोड्यूस करण्यापासून ते वापरापर्यंत येईपर्यंत आपण वेगवेगळ्या चॅनलमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या GST आपण हे करतो. त्याऐवजी आपण एकच GST एका ठिकाणी आपण ॲप्लिकेबल केला आणि इतर करांचा जर आपण वन GST आणि वन नेशन वन टॅक्स ह्या तत्वातून आपण हे टॅक्सेशनचा जो प्रकार आहे आपण कमी करू शकतो. त्याचा जो बोजा आहे सामान्य लोकांवरती जास्त पडतो, त्याचबरोबर सामान्य किंवा अतिगरीब लोकांवरती असा आपण एक बिस्किटचा पुडा जरी घेतला, ते बिस्किटचा पुडा प्रोड्यूस होण्यापासून ते आपल्या मुलाच्या पोटामध्ये जाईपर्यंत आपण त्याच्यावरती GST देत असतो.
बरं, वन रँक वन पेन्शन जो आहे, तुमचा जो विषय आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्याच्यावरती समाधानकारक तुमचं असं ज्या सैनिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की समाधानकारक यावरती कुठलाही तोडगा शासनाने काढला नाही.
हां,
तुम्ही एक माजी सैनिक आहात, तुम्ही तुमचे उमेदवार पूर्ण देशामध्ये उभे केले आहेत, माढ्यामधून तुमची उमेदवारी आहे, तुमचं याच्यावरती काय मत आहे?
वन रँक वन पेन्शन हा एक सेंट्रल गव्हर्नमेंटने प्रलंबित ठेवलेला अनेक वर्ष अनेक वर्ष प्रलंबित ठेवलेला हा प्रश्न आहे. आज आपण ज्या वन रँक वन पेन्शनचा विचार करतोय किंवा सैनिकांचा जो हक्क आहे, संविधानिक हक्क आहे, तो मिळण्यासाठी आपल्याला अनेक वर्षापर्यंत इंतजार करावा लागतो. हीच एक मोठी खंत आहे. आज देशाचा सैनिक जर रस्त्यावरती येत असेल त्या देशाची प्रगती कधीच होऊ शकत नाही किंवा त्याची सेफ्टी आणि सिक्युरिटी आपण त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. आज वन रँक वन पेन्शनच्या ह्या नावाखाली अनेक ठिकाणी आपल्या PM office म्हणा, मी आता पर्टिक्युलरली कुणाचं नाव घेत नाही किंवा काही नाही, ज्या ज्या विसंगती निर्माण झालेल्या आहेत ह्या विसंगती आपल्या सिस्टमने तयार केलेल्या आहेत. ही सिस्टम जर आपण सुधारली गेली, ह्या सिस्टमने जर प्रामाणिकपणे जर विचार केला गेला तर हे आज वन रँक वन पेन्शनची जी हे आज प्रलंबित आहे ती आज प्रलंबित राहू शकली नसती. आज आपल्या देशात पंतप्रधान साहेबांचं किंवा इतर राजकीय लोकांचं किंवा ह्या चॅनल्समध्ये किंवा डिफेन्स चॅनल्समध्ये अजून अनेक लोक आहेत, जसे आपले डिफेन्स मिनिस्टर असतील, फायनान्स मिनिस्टर असेल, PMO असेल, राष्ट्रपती असेल, ह्या सगळ्या गोष्टांचं ह्या सगळ्या लोकांनी जर प्रामाणिकपणे विचार केला असता तर आज एक वर्षापेक्षा जास्त दिवस झाले सैनिकांना रस्त्यावर येऊन आंदोलन करायची पाळी आली नसती किंवा अनेक ठिकाणी अनेक वेळा आंदोलनं करण्याच्या मार्गातून ज्या ज्या गोष्टी किंवा ज्या जे काय विसंगती निर्माण झालेल्या आहेत ह्या निर्माण झाल्या नसत्या आणि आपण एक सैनिकाला चांगल्या प्रकारचा न्याय देऊ शकलो असतो. हे जर पंतप्रधान किंवा इतर ह्या चॅनलमध्ये असलेल्या लोकांनी जर चांगला सिन्सिअरली किंवा प्रामाणिकपणे विचार केला तर हा प्रश्न आपण चुटकीसरशी संपवू शकतो.
बरं, माढ्यामध्ये जे आहे हे मोठ्या नेतृत्वाचं हमेशा त्यांनी नेतृत्व केलं आहे, मोठ्या महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांनी नेतृत्व केलं आहे.
नाही काय
तरी पण इथली जे MIDC आहे ते MIDCमध्ये खूप काही मोठे प्रोजेक्ट आले नाही आणि इथले जे बेरोजगार तरुण आहेत ते मायग्रंट होत आहे इतर राज्यामध्ये किंवा इतरत्र होत आहे. तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार आणि त्या दृष्टिकोनातून तुमचा काय प्रयत्न राहणार आहे?
मी तुम्हाला सांगितलं ना, सर्वसाधारणपणे ज्या वेळेला आपण एखादी MIDC किंवा एखादं प्रोडक्शन युनिट आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्हा गाव लेवलला किंवा इतर कुठल्याही जिल्हा लेवलला जर येत असेल, त्या माध्यमातून आपल्या कितीतरी युवकांना त्याच्यामध्ये रोजगार मिळू शकतो. ह्याच रोजगार निर्मितीच्या माध्यमातून तिथल्या राहणाऱ्या लोकांचं किंवा समाजाचं राहणीमान वाढू शकतं आणि जे मायग्रेशन आहे सिटीकडे जाण्याचं.